नमस्कार, K,B मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे खंडाळ्या गावामध्ये. तर खंडाळ्या गावामध्ये या आदिवासी वस्तीवर, एका आदिवासी वस्तीवर आलेलो आहे. आता रात्रीचे आठ वाजलेले आहे. तर आपण यांची जी आदिवासी वस्ती आहे किंवा मग आणखीन पण इकडं अ, आदिवासी लोक आहे, तर त्यांची जी पाण्याच्या समस्या किंवा मग अ, लाईटच्या ज्या समस्या आहे, यासाठी आपण त्यांची एक अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
ते लाल डाब.
राव, इथं आदिवासी एरियामध्ये आलेलो आहे. तर अ, भाऊ, आपलं नाव काय?
बाळू देवराम ठाकरे.
हा, तर अ,
आमच्या भिला आदिवासीची वस्ती आहे. इकडं पाण्याचा एक प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे. आम्हाला गाय गरिबाला कोणी सहारा देत नाही. आमच्या आदिवासी वस्तीला काहीतरी मदत पाहिजे, पाण्यासाठी पाहिजे किंवा लाईटासाठी पाहिजे. हे वनवासी पाखरे यांचं लक्ष कोणा करावा? आम्ही आता अडचणीत घुसलो. आमच्या गाय गरिबासाठी गाय गरिबासाठी कोणी लक्ष देत नाही. आता विनंती आमची बी आहे आणि आम्ही एवढं प्रश्न सोडायला प्रश्न असा आहे का आम्हाला पाण्याची जादा अडचण अडचण आहे.
दादा, एक मिनिट दादा, आजचं पाण्याचं काय, मग काय करता तुम्ही पाणी कसं?
आम्ही ते दोन दोन किलोमीटरवरून पाणी आणतो. आमच्या गाय गरिबाच्या बाया मजुरीला जात्या, शेतमजुरीला जात्या, तिडून सहा वाजता याच्या, तिडून नंतर दोन किलोमीटर पाण्यावर जायचं, पाणी आणायचं कधी, स्वयंपाक करायचा कधी, बालबच्च्याला जेव घालायचं कधी. असा एक आमचा प्रश्न आहे. गावकरी म्हणत्या तुम्हाला नळ देऊ, तुम्हाला एखादी पाण्याची टाकी बांधू. आतापर्यंत आम्हाला गरिबाला काही भेटलं नाही आणि आम्ही ती मजबुरीमुळे दिवस काढू राहिलो. आणि आमची एक समस्या, आता जे मदत करत असले तर करा आदिवासीसाठी, आदिवासी भिल समाज.
आता ही जी वस्ती आहे, आता किती दिवसापासून तुमचे जे आदिवासी लोक आहे राहतात इथं, किती दिवस झाले समजा?
हा, आमचे जा जवळजवळ पन्नास ते पंचावन्न वर्षापर्यंत आमच्या वया झाल्या.
बर,
आतापर्यंत आम्हाला कुठलीच आ- मदत भेटली नाही सरकारची. इकून तिकून घरकुल दिले, ते येडे वाकडे बांधले, त्याचे अर्धे हप्ते त्यांनाच खाऊन घेतले, तरी आम्हाला मिळालं नाही.
तुम्हाला लाईटचा लाईट का नाही आली इथं?
लाईट का नाही आली? गरिबांना कोटिशन भरा, कोटिशन भरायला बी हरकत नाही, पण इकडं लाईटाचे खांब नाही आले, वायर नाही आले. आम्ही लाईट कोटिशन भरून घ्यावं कुठून?
याच्याविषयी तुम्ही काही इंजिनियर संघ किंवा कोणी अधिकाऱ्या संघ बोलणं झालं का तुमचं?
ज- बोलणं झालं ना आमचं. याय ना चार वर्षापूर्वी आमच्याकडून लेखी पिढी करून घेतली, आधार कार्ड नेले, जातीचे कास्ट सर्टिफिकेट नेले, पण सुड्यावर जे त्यांच्याच घरी झाले, आमच्या बिलाच्या घरी नाही आले.
ठीक आहे, आज बी बघा, आज बी ही जी आदिवासी वस्ती इकडे बघितलं आपण पाठीमागच्या बाजूला, आज बी आदिवासी वस्ती, आज बी इतके दिवस झाले तरी पण हे लोक अंधारामध्ये राहतात. यांनी पूर्णपणे अधिकाऱ्याकडे कागदपत्राची पूर्तता करेल असून सुद्धा अधिकारी याकडे लक्ष का करत नाही, हे महत्वाचं आहे. ताई, काय नाव तुमचं?
लता दिनेश मोरे.
तर काय समस्या आहे आपली वाली?
आता आमचं हे परंपरा पाण्यामध्ये चाललं, आम्हाला अजून बी सोय होईना पाण्याला. आमची आईशे आमचे सासू सासऱ्याचे इडच जमारा गेला, आतापर्यंत सुद्धा नाही ना. आमचं सुद्धा चाललं ना, आमच्या पोरायचं सुद्धा चाललं इडच. आम्हाला आतापर्यंत पाणीच नाही. आम्ही लांब लांबून पाणी आणतो तरी गावचे लोक आमच्या करताना पाणी नाही देते.
बरं, मग आता सध्या जे पाणी वगैरे आणायचं असतं तर कसं करता तुम्ही?
आता मग फार संध्याकाळी सहा वाजता मजुरी भरून आल्यावर पाणी आणायला जातो. या भांडे मोकळेच पडेल आमचेवाले.
मग तुमचं काय म्हणणं आहे का, काय सरकारने तुमच्यासाठी काय करायला पाहिजे?
मग आमच्या आमच्या करताना सरकारनं बा करावं, आम्हाला पाण्याची काहीतरी मदत द्यावा, लाईटीची काहीतरी मदत द्यावा. मग आमचं असं कवर चालायचं हे, असं आमचं असं म्हणणं आहे.
आमचे तर चालू आहे तसे, आमचे दिवस गेले, पण मग आता मागचे परजेचे कसे दिवस जायचे?
हा, आमचे दिवस गेले असं असं म्हणणं आहे
हा, मग
बोला ना.
आमचं वालं.
मग हेच ना, आम्हाला पाण्याची सोय, लाईटीची सोय करून द्या.
हा
मग आम्ही बी काय ना, आम्हाला बी प्रत्येक वेळेस म्हणते मतदान करा, मतदान करा.
हा, मतदान करा, मतदान करा, मतदानाला बी आम्ही मग
हा, ते बी जातच ना कणी कोण का होईना, आज तुडीहून पोरं येत्या, मतदान करून जात्या.
मग का आमची सोय करती नाहीये?
हा, आणि मग आमची सोय का म्हणून करती नाही बा असं? हा.
विचार करायची गोष्ट आहे. आज बी हे जे आदिवासी लोक राहतात इथे, यांना लाईटची सोय नाही किंवा पाण्याची सोय नाही आणि यांचं म्हणणं आहे का आमच्याकडे सरकार जे आहे, गव्हर्नमेंट सरकार जे आहे, अधिकारी लोक आहे, हे पूर्णपणे लक्ष देत नाही. आज बी यांची परिस्थिती जर बघितली तर लहान मुलं आहे, गाई ढोरं आहे, त्याच्यानंतर हे दिवसभर काम करतात आणि संध्याकाळी आल्यानंतर एक दोन किलोमीटरवरून पाणी आणतात. ह्या ह्याविषयी ना अधिकाऱ्यांनी जरा येऊन येणार, याविषयी जरा तत्परता दाखवावी, हेच महत्वाचं आहे. अं, दादा, आपला परिचय द्या अगोदर.
मी मधुकर गोपीनाथ पवार, फुलेवाडी. तर हे बघा, हे आदिवासी लोक आहे, हे पन्नास वर्षाच्या पहिले राहत्या इथं. यांना पाण्याची सोय नाही, यांना एखादा बोर पाहिजे किंवा एखादा हापशा पाहिजे. आजपर्यंत इथं कुठलीही यो आलेली योजना आलेली नाही. तर यांच्यासाठी काहीतरी सरकारनं करावं. तर यासाठी अं, आम्ही सोमवारी आंदोलन करणार आहोत. ते
उद्या टँकर आलं आहे.
तुमचे आंदोलन कुठे होणार आहे?
आम्ही डायरेक्ट वैजापूरला तहसील ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला आंदोलन करणार.
दादा, आपला परिचय.
अ, दादा, आपला परिचय द्या अगोदर.
मी बाळासाहेब जानराव या ठिकाणी ह्या आदिवासी वस्तीवर येण्याचं कारण की सत्तावीस फेप सत्तावीस मार्च रोजी कोली धरणामध्ये एक आपण आंद जलसंबंधी आंदोलन त्या ठिकाणी पुकारलं होतं आणि त्या जलसंबंधी आंदोलनामध्ये दोन विषय घेऊन आपण त्या आंदोलन पुकारलं होतं. दोन विषयापैकी एक विषय असा होता की खंडाळा गावामध्ये तत्काळ ज्या ज्या वस्तीवर पाणीची गरज आहे त्या ठिकाणी टँकरद्वारे सरकारने पाणी पुरवठा करावा अशी एक आपली त्या ठिकाणी मागणी होती. आणि काही अधिकारी त्या ठिकाणी आले आणि आंदोलनाच्या ठिकाणी आणि त्यांनी शब्द दिला की चार दिवसात तुम्ही ज्या वस्तीवर पाण्याची मागणी करशाल त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला पाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चार दिवसात करतो. हा काही वाड्या वस्त्यांच्या पाहण्या त्या ठिकाणी आम्ही करून आणि तुम्हाला चार दिवसात देतो. परंतु त्या आंदोलनाला नऊ दिवस झाले आणि काल काल दिवसभरात आम्ही काही पंचायत समिती कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, उपजिल्हा अधिकारी कार्यालय असेल, या विविध कार्यालयामध्ये ज्या वेळेस आम्ही गेलो सत्तावीस तारखेला या इथून ग्रामपंचायतचा ठराव त्यांनी मागितला होता, तो ताबडतोब त्या ठिकाणी आम्ही पोच केला. आणि काल गेल्याच्या नंतर त्यांचे जे उडवाउडीचे उत्तर त्या ठिकाणी आम्हाला मिळायला लागले की याची सही राहिली, त्याचे त्याची सही होईल, त्याची सही होईल, त्याची सही होईल. म्हणून आम्ही त्या ठिकाणी काल गेल्याच्या नंतर आम्ही सगळे अधिकाऱ्यांच्या ऐकल्याच्या नंतर आम्ही काल एक निर्णय त्यांच्या समोर घेतला की तुम्ही जर दोन तुम्ही त्यांनी सांगितलं की दोन दिवसात आम्ही तुम्हाला टँकर पाणी चालू करतो, परंतु त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही दोन दिवसात नाही, तुम्हाला चार दिवस आम्ही देतो. आणि काल चार दिवस चार दिवसाचं त्यांना एस डी एम ऑफिस असेल, तहसील असेल, पंचायत समिती असेल, अशा विविध कार्यालयामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं की तुम्ही चार दिवसात जर टँकर त्या ठिकाणी उभं चालू नाही केले तर आम्ही सात एप्रिल रोजी वैजापूर तहसील कार्यालयावर महिला आणि जे वाड्या वस्त्यावरील ग्रामस्थ असतील हे सर्वजण आम्ही आमरण उपोषण त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून आम्ही आता ह्यो जो विषय की ज्या वाड्या वस्त्यावर त्यांनी सांगितलं होतं की एक भुजलवाले अधिकारी, ते भुजलवाले अधिकाऱ्यांचं पत्र आम्हाला मिळालं का आम्ही टँकर चालू करतो, तर भुजलवाले दोन एप्रिल रोजी मी स्वतः त्यांच्या याच्यामध्ये होतो, प्रत्येक वाडे वस्तीवर आम्ही फिरलो तर त्या ठिकाणी अतिशय गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी लोकांची झालेली आहे. आणि आज बी आपण या आदिवासी बघतोय, हे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून ह्याच ठिकाणी राहत आहे, यांच्या अनेक समस्या ह्या ठिकाणी, परंतु आम्ही त्या वेगळ्या ज्या समस्या आहे त्या आज त्या समस्येवर आम्ही बोलणार नाही. आज जे बारीक मुलं बाळा असतील, महिला असतील, हे रोज मोलमजुरी काम करणारे हे लोक आहेत आणि दिवसभर काम करायचं आणि दोन किलोमीटरहून पाणी आणायचं, मग यांच्याकडे पाहायचं तरी कोणा. म्हणून आम्ही ताबडतोब या ठिकाणी तत्काळ सोमवारपर्यंत या ठिकाणी टँकर चालू झाले पाहिजे. म्हणून सर्वांच्या आम्ही वाड्या वस्तीवर जाऊन त्या समस्या जाणून घेऊन या ठिकाणी अतिशय गरज आहे. आणि त्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न असेल, हे असेल की मी या ठिकाणी त्यांना शब्द दिला की तुम्हाला सोमवारच्या ह्या जे ज्या वेळेस आपला पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटन त्याच्यानंतर तुमचं जे वैजापूर तालुक्याचे उपजिल्हाधिकारी यांच्याबरोबर भेट घालून यांच्याबरोबर त्यांची कार्यालयामध्ये सर्व युवक मित्र परिवार असतील, महिला असतील, यांची बैठक घेऊन आणि त्यांच्या ज्या वेगळ्या वेगळ्या लाईटचा प्रश्न असेल, त्यांचा अनेक जमिनीचा प्रश्न असेल, या समस्या त्यांचे त्या बैठकीच्या माध्यमातून साहेबासोबत बैठक घेऊन आणि ते बी मार्गी त्या ठिकाणी आम्ही लावण्याचा प्रयत्न करू. परंतु या ठिकाणी तुरुत मला तरी वाटतं की आज ते जनावरं सुद्धा आहे त्यांच्याकडं, मुख्य जनावरं हे मोलमजुरी हे ऊस तोडायला जायला होते, आज ते पूर्ण आलेले. आज इथं हे जी सरकारी जमीन आहे, का, का, गायरान जमीन आहे, इथं घरकुल आहे त्यांच्यावाली पूर्ण आहे, परंतु या ठिकाणी बोर नाही, त्यांना पाण्याची टाकी नाही, त्यांना पाण्याची इतकी गंभीर परिस्थिती झालेली आहे की जर पानकाळा जर पुढं परत दोन महिने जर लांबला तर मला तरी वाटतं जीवनहानी बी या ठिकाणी जनावर असतील यांची वाली होऊ शकतं. म्हणून सरकारनं त्याच्या तत्काळ याची दखल घेऊन आणि टँकर त्या दिवशी दोन दिवसात टँकर सुरुवात करावी, नसता आम्ही वेगळ्या पद्धतीने आमचा आमरण उपोषण जरी तहसील समोर असेल परंतु त्यांचा संयम बी नाही सुटला पाहिजे, हिची बी सरकारने त्या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. म्हणून सोमवारी रोजी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी आमरण उपोषणामध्ये लोक सहभागी होणार आहे आणि होऊन होणार आहे. ते काही कोणाला बळजबरी सांगितलं म्हणून नाही. आज जी परिस्थिती आहे ज्याला बी वाटत असेल त्यांनी स्वतः पाहायचंय. आता आम्ही आम्ही कोणावर हे करणार नाही, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पंच्याहत्तर वर्षापासून फक्त मतदानच करत आलोय, मतदानच आमचं मतदान एकदा करून घ्यायचं आणि दुसरं परत तुम्ही कोण आहे आणि आम्ही कोण आहे. परंतु आपण ही एक जिल्ह्यामध्ये सामाजिक काम करीत असताना आपल्याला जाणीव आहे त्या गरिबाची, आणि आपण हो ते लोक जरी नसन येत आज त्या लोकांनी नाही बोलवलं, कारण आपली जी विषय होता की आपण ही हिंडत असताना आपल्याला परिस्थिती गरिबाईची कळती, म्हणून आम्ही होऊन या वस्तीवर या ठिकाणी आलेलो आहे. आणि यांना विचारलं का तुम्हाला पाण्याचं याचं त्याचं, म्हणून आम्ही त्या प्रस्तावामध्ये ही जी एक आदिवासी वस्ती असेल, बरमाळ्यामध्ये एक आदिवासी वस्ती आहे, एक म्हस्के वस्ती असेल, एक पठाण वस्ती असेल, एक सांडस वस्ती, एक बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये सांडस वस्ती, काशीश्वरी नगर, या या ज्या वस्त्या आहे आज इतकी पाण्याची गंभीर परिस्थिती प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून यांना अतिशय पाण्याची जास्त गरज आहे, तिथं जनावर पाणी पाणी करताय, म्हणून या लोकांनी ठरवलं की घरी जर पाणी पाणी करून मरायचं तर आम्हाला तहसील समोरच आता मरू द्या. म्हणून सरकारला विनंती करतो की यांचा अंत तुम्ही पाहू नका, यांना तत्काळ टँकरद्वारे पाणी त्या ठिकाणी पुरवठा करावा, एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो.
धन्यवाद. अ, प्रशासनाला मी अशी विनंती करतो का लवकरात लवकर ही जे वाड्या वस्त्या आहे खंडाळ्याच्या आजूबाजूच्या, यांच्या परिस्थिती खूप बिकट झालेली आहे आणि ही आता आजच्या कंडिशन आजच्या वेळेस अशी गोष्ट झालेली आहे, एक एक दीड दीड किलोमीटरवरून लोकांना पाणी आणून प्यावं लागू राहिलं. बरं ते पाणी पण थोडंच भेटू राहिलं, तरी लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष देऊन टँकर चालू करावे. Raju Ambekar, K B news Marathi sir.
मी कलेक्टर सोबत मी क- त्यांच्या ऑफिसमध्ये एक तुम्हाला पंधरा वीस मिनिटं द्यायला लावतो. तुमच्या खरोखरच्या ज्या समस्या आहे त्यांच्या समोर मांडा. आधी कलेक्टर कलेक्टर साहेब म्हणजे या जिल्ह्याचं एक अ, हे त्यांच्याकडे दोन तालुके आणि अ, हे तर तुमच्या समस्या, कारण तुम्ही सांगितल्याशिवाय त्या समस्या सुटू शकत नाही, म्हणून तुमची ती एक वैयक्तिक कलेक्टर बरोबर बैठक लाव लावू आपण.